मुनमुना नाव नाव करायचं बाई, करायचं नाव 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 काही बाळा करायचा? आ नको.
हा.
बब्बू नाही करायची आंघोळ तुला? का बरं, का बरं नाही करायची? आमच्या मुनमुनला खूप कंटाळा येतो आंघोळ करायचा. तोंड बघा ना कसं केलंय, तोंड दाखव तुझं. नाही करायचं आंघोळ का बरं बबलू? आंघोळ चांगली असते बाळा. बाबरी तोंड कसं केलं ग लेकरांनी. मुनमुना आंघोळ करायला नको वाटतं ना रोज? हा गुडगल आहे ना तू? गुडगल आहे की नाही बाई, सांग बरं मला. तू गुडगल आहे का बॅड गर्ल आहे? सारा इकडे इकडे ना सारा, तू गुडगल आहे का बॅड गर्ल आहे? हा इकडून उभी राहा मग. मुनमुन पण तुझ्या तुझ्या नादाने मुनमुन पण आंघोळ कर. हा सारा, तू रोज आंघोळ करते का? रोज? आमची मुनमुन पण करते रोज, आहे ना बाई? आमची मुनमुन लय हुशार आहे, लय लय लगे लय, आहे ना बबलू? हाय हाय हुशार आहे. हा हा आणि तू तू गर्ल आहे का? अरे वा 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 वा. आणि आमची मुनमुन ग, हा गुड गर्ल आहे ना? माझी पोरगी ती सारा. तू कशी तुझ्या आईची पोरगी आहे, आहे की नाही तू पोरगी? हा तशी ती मुलगी आहे, छोटं बाळ असतं ते. बघा आमच्या मुनमुनची आंघोळ कशी असते. लय नखरा असतो आमच्या मुनमुनचा, लय लय लय, आहे ना बाई? किती सुंदर दात आहे आमच्या बाळाचे. आहे का असे दात तुम्हाला? आहे नाही तुम्हाला? नाही आम्हाला आहे. बाबरी राग राग बघतो, राग राग बघतो बाळा. माझी बहीण पण आली आज औरंगाबादहून. ताई हाय कर, दाखव ना.
नमस्ते.
माझी बहीण आहे, माझी मावशीची मुलगी, आजच आली औरंगाबादवरून. आता काय होतंय, बऱ्याच वेळा लोक मला म्हणतात यूट्यूबला, इन्स्टाला की तुमची फॅमिलीच नाही बघितली आम्ही, तुमची फॅमिलीच नाही बघितली आम्ही. आता मी बरेच यूट्यूबला व्हिडिओ टाकलेले आहेत, भावाच्या घरी गेल्यानंतर, आई वडिलांकडे गेल्यानंतर, मावशीकडं, आत्ते बहिणींकडे गेल्यानंतर व्हिडिओ मी टाकते. पण आता नेमकं तुम्ही बघत नाही, त्याला मी काय करणार सांगा बरं. आता माझी बहीण आजच आली माझ्याकडे. असं आमच्या मुनमुनच्या आंघोळ असते. आतमध्ये जाऊन टूथपेस्ट घेऊन ये बरं. इथं इथं असेल बघ टूथपेस्ट. सारा सारा हे इथं ते आपलं हे आहे ना ब्लॅक कलरचं, त्याच्यामध्ये टूथपेस्ट असेल, जा आण मुनमुन दात घासायला. असा आमचा आंघोळीचा थाट असतो रोजचा. हो आण. तिला एक पुडीतच लागून गेली बघ डोक्यालाच. दोन चार पुढे तरी लागतात मुलगीला.
ठेव खाली, इकडून येतो. माझी मावस बहीण पण आली आणि माझा भाऊ पण आलाय. माझा भाऊ कॅमेरा हँडल करतोय. दीपक हाय कर सर्वांना.
हाय सगळ्यांना, कसे आहात? आमची निकी खूप छान व्हिडिओ बनवते.
आपले हा तू बघत असतो माझे व्हिडिओ?
हो.
गप खोटाड्या.
बघतो पण फक्त कमेंट्स करायच्या राहतात.
मला वाटत तू माझे व्हिडिओ बघत असशील म्हणून. खरंच लिटरली मला वाटत नाही.
बघतो बघतो. अरे सगळेजण बघतात तिकडे, माहिती आहे का, सगळेजण.
बघतात ना. आता खूप दिवस झाला ना मुनमुनचा व्हिडिओच नाहीये काही.
मी तुला तेच विचारणार होतो की मुनमुनचं काय चाललं.
सारा शॅम्पू आण बरं अजून. शॅम्पू आहे का दीपक आतमध्ये?
हो आहे.
सारा आण ग बाथरूम मधून शॅम्पू जा. मुनमुनला शॅम्पूला खूप जास्त लागतो. अरे केस आहेत ना तिला जास्त, आता तर नाही जास्त काय, पण
पण ती केसांमध्ये छान दिसते.
केस तर छान वाटते, पण मग तिचं हे पण अवघड आहे ना तेवढं मेंटेन करायचं. बाकीचे सगळे कामं धंदे सोडून तिला दोन तीन वेळा ब्रश करा केसांना, तिचे वेण्या घाला, तेवढं होत नाही मला. दात घासा, दात घास बाई, असं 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 घासायचं, असं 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 असं. खूप सुंदर आमचं बाळ हुशार आहे ना बाई. आहे आहे. हा झालं झालं दात घासून. हा झालं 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 दात घासून झाला. अरे बाबडी, अरे बाबरी, किती सुंदर लेकरू गे, किती सुंदर लेकरू आहे. कुणाचं बाळ इतकं सुंदर आहे, कुणाचं बाळ इतकं छान. आमचं बाळ आहे, तुमचं नाही, आमचं आहे. बस बस. काय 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 नको नको पिल्लू, तुला सर्दी होईन बाळा ड्राय नाही केलं तर. हा आवडत नाही तुला असं ड्राय केलेला? हा मा दोनच मिनिटं, दोनच. नको काय ड्राय नाही करायचं, असंच राहायचं का ओलं? मग सर्दी झाल्यावर मी हॉस्पिटलला घेऊन जाणार नाही परत, सांगते आधीच. बजू असंच बसायचं का? जास्त नाही, थोडस का, थोडस थोडस.